ठाणे शहरातील माजिवडा येथील राष्ट्रध्वजाखाली छत्रपती संभाजी महाराज आणि घोडबंदर येथील जिजामाता उद्यानात जिजाऊ स्मारक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक त्या सूचना ठाणे महापालिका आयुक्तांना करण्यात येतील, असं आश्वासन मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला दिले. सकल मराठा समाजाचे समन्वयक रमेश आमरे, महेंद्र पाटील, अंकुश कदम इत्यादींच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री DevendraFadnavis यांची भेट घेतली. या भेटीमध्ये सकल मराठा समाजानं केलेल्या अनेक मागण्यांना मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं आमरे यांनी सांगितलं. आमरे म्हणाले की खालिद का शिवाजी या चित्रपटावर बंदी आणावी यासाठी सकल मराठा समाजानं आंदोलन केलं होतं. त्यानंतर चित्रपटावर 1 महिन्याची बंदी घालण्यात आली. ही बंदी कायमस्वरूपी करावी या मागणीवर मुख्यमंत्र्यांनी अनुकूलता दर्शवली. समाजानं कोर्टात दाखल केलेल्या याचिकेबाबत सहकार्य करण्याचीही तयारी फडणवीस यांनी दाखवली असून माजिवडा इथे पालिकेच्या वतीनं शहरातील सर्वात भव्य तिरंगा ध्वज उभारलाय. या ध्वजाच्या खाली छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास अधोरेखित करणारं स्मारक उभारण्यासाठी तसंच घोडबंदर येथील जिजामाता उद्यानात जिजाऊ स्मारक उभारण्यासाठी आवश्यक त्या सर्व परवानग्या देण्याबाबतही मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं असल्याचं आमरे यांनी सांगितलं. दरम्यान संथगतीनं चाललेल्या मराठा भवनाच्या कामाला वेग देण्याच्या सूचना यावेळेला मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिल्याचंही आमरे यांनी सांगितलं.